सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण कळंबोली या ठिकाणी आहोत. विविध पक्षाच्या माध्यमातून आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज लास्टचा दिवस आहे. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे उमेदवारांनी अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक 2 मधून दिनेश खानावकर आपल्यासोबत आहेत. सर, आज प्रभाग क्रमांक 2 मधून आपण अर्ज दाखल केलेला आहे. कुठले प्रश्न घेऊन आज जनतेसमोर जाणार आहात?
प्रथम तर ही मला उमेदवारी जाहीर केली त्याबद्दल आमचे लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब, तसेच जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोहली आणि आमचे आमदार प्रशांत ठाकूर साहेब, तसेच अरुण शेठ भगत साहेब आणि प्रवीणदा ठाकूर या सर्वांचे आभार मानतो. मागील 2017 साली देखील मी निवडणूक ही लढवली होती. थोडक्यात मतांनी पराभव झाला, पण पराभव झाला तरी या प्रभागातील कामं मी विकासाची कामं काही बंद केली नाही.
हाजी शहनवाज हुसेन का? हा?
कोकण
माझ्याकडे जबाबदारी असताना रायगड जिल्हा परिषद सरचिटणीस असताना युवा मोर्चाचा
प्रभारी आपले विद्यार्थी नेते होते ना,
हाजी शहनवाज खान आहे ना,
प्रशांतदादा ठाकूर यांचा सहकार्य लाभला,
नेते बोला ना.
MIM चे नेते आहे.
परिजर ठाकूर यांचं मार्गदर्शन लाभलं. त्या जोरावर मी या प्रभागात प्रत्येक गावामध्ये भरपूर कामं केली. विकास कामं बोला, तरुणांची कामं बोला, तसेच
या लवकर लवकर या लवकर. नाही नाही, माझ्या
नाराज सगळे.
CSR फंडाच्या माध्यमातून शाळेसाठी निधी बोला, या सगळ्या निधी आपण या प्रभागासाठी वापरून या प्रभागाचा विकास केलेलाच आहे.
नाराज विषय नाही का, बाकीचे पण उमेदवार यायला काय
नगरसेवक पद जरी नसलं तरी ज्या लोकांनी मला मतं टाकली होती आणि ज्या लोक आमची या प्रभागातील कार्यकर्ते पदाधिकारी भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत, त्या लोकांची या प्रभागातील विकास कामे व्हावीत म्हणून प्रशांतदादा ठाकूर तसेच परिजदा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाने नेहमी सातत्याने काम करतो.
त्यांचा काय प्रॉब्लेम होता थोडा पायाचा थोडा विषय त्यांचा.
पुढचा बोलायचं झालं तर जी प्रलंबित कामं आहेत या प्रभागासाठी, खास करून हा MIDC area असल्यामुळे या प्रभागात
तिथेच घेऊ का, हरकत नाही, इथे घेतलं तरी चालेल, इथे राहू दे, गाडी जवळच राहा.
तरुणांना एक नोकरी संधीचा एक मोठा विषय आहे की त्या सेक्टरमध्ये मी काम करणार. प्रभागाचे काही प्रलंबित विकास कामं आहेत गावामधील.
नाही का आता उमेदवारी अर्जाविषयीच बोला, बाकी काय शेवटचा क्षण आहे का?
आपण बघला तर माझा प्रभाग जवळपास ग्रामीण भागात मोडतो, तर तो मोडत असताना ग्रामीण भागात असताना ग्रामीण भागातील समस्या, कारण की आता ग्रामीण भागातील काही कामं, रस्त्यांची, गटरांची, पाण्याची सुविधा,
नाही ना बेस्ट काय शहनाज उमेदवार आहे.
MIM नेते MIM नेते
काही खेळायचे मैदान या पूर्णपणे नाही आहेत, तर जास्तीत जास्त माझा भर त्यावर असेल.
ओके ओके,
सर, पाहायला गेलं तर परिसरातील म्हणजे पाण्याचा प्रश्न आणि प्रदूषणाचा देखील गंभीर प्रश्न आहे.
इकडे असो असले
या तुम्ही काय
आपण नगरसेवक जनतेने जर आपल्याला यश दिलं आणि जनतेने निवडून दिलं तर पाण्याचा आणि प्रदूषणाचा प्रश्न कशा प्रकारे निवारी लावणार?
या पाहिजे थोडं असं इकडे राहा ना असं. अरे थांबा जरा, बोलू नका आता.
पाण्याचा प्रश्न तर मला वाटतं काही महिन्यात मार्गी लागणार आहे, कारण की आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी जलवाहिनीसाठी जो निधी दिला होता, कर्जत जो धरणापासून ती पाताळगंगा इथे पाईपलाईनचं काम देखील चालू आहे.
अरे 2 मिनिटं थांबा. नमस्कार, मी सागर राजे, प्रभात पर्व न्यूजवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
तर मला वाटतं हा काम एप्रिलच्या आसपास संपणार आहे.
रमजान शेख यांनी प्रभाग क्रमांक 3 मधून अधिक
मग ज्यावेळी तो अधिकचा MLT पाणीसाठा होता तो या विभागाला मिळणार आहे, म्हणून पाण्याचा प्रश्न तर लवकरच सॉल्व्ह होणार आहे.
कट करतो,
MIDCचा प्रश्न असला तर सातत्याने भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही पाठपुरावा करत आलो आहोत.
परत कट कर.
काही वेळेला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, पण एक आम्ही लॉंग टर्मचा विचार केला, कायमस्वरूपी हा प्रश्न मार्गी लागावा तर या परिसरामध्ये आता केमिकल झोन जो आहे तो रेसिडेन्शियल झोन त्याला जवळ येत आहे, तर रेसिडेंट झोनच्या जवळ तो केमिकल झोन नाही पाहिजे याची आमची मागणी राहील आणि त्या पद्धतीने आम्ही पुढचं पाऊल प्रयत्न करू.
प्रदेश संघटक सचिव होता ना शेखा राष्ट्रवादीचा, संपला बरोबर नाही, चालूच आहे.
विरोधकांना कशा प्रकारे पाहता आजच्या प्रसंगी?
विरोधकांना विरोधक म्हणून पाहतो, कारण विरोधकांकडे विकासाचा मुद्दा नाही आहे. मागील 8.5 वर्ष झाली, 5 वर्ष त्यांचा कार्यकाळ होता, विरोधकांनी कुठे कोणताही मुद्दा चालवला नाही. विरोधक फक्त एक टॅक्सचा मुद्दा चालवतील. टॅक्सचा मुद्दा पण विरोधक सांगतात की आम्ही विरोध केला टॅक्सला, वाढीव टॅक्सला, पण खरं तर आपल्याकडे ते प्रोसिडिंगचे असेल त्याच्यावर एक शब्द आहे विरोधकांचा की आम्ही तटस्थ आहोत, त्याच्यावर त्यांनी आम्ही विरोध करतो होय किंवा नाही असं म्हणलं नाही. आम्ही त्यांची भूमिका काय तर तटस्थ आहे. पण विरोधकांचा जर तो मुद्दा टॅक्सचा असला तर आम्ही जनतेला, सामान्य जनतेपर्यंत हा मुद्दा घेऊन जाऊ आणि विरोधकांना त्यांच्या भाषेत उत्तर देऊ.
सर, महेश सर आपल्याकडे येतो. आपण आजच्या प्रसंगी आपले विशेषने देखील फॉर्म अर्ज दाखल केलेला आहे, कशा प्रकारे पाहताय?
जो भारतीय जनता पार्टी आणि आमच्या सर्व पुढारी, मुख्यतः आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी आमच्यावर जो विश्वास ठेवला आहे, मला जरी महिला उमेदवारी जाहीर करण्यात आली माझ्यामार्फत, परंतु जो आमचे चारही उमेदवार आहेत त्या चारही उमेदवार आमच्या प्रभागातून जास्तीत जास्त बहुमताने निवडून येतील अशी आम्ही त्यासाठी आम्ही सुसज्ज आहोत आणि त्याचं रिझल्ट तुम्हाला 15-16 तारखेला बघायलाच मिळेल.
विरोधकांना कशा प्रकारे पाहता आजच्या प्रसंगी?
विरोधकांचं काम विरोधक करणार. आता विरोधक देखील प्रभागातले आहेत, त्यांचं काम ते करणार, पण त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा ठोस केलेल्या कामाची पोचपावती नाही, जी भारतीय जनता पार्टीचे सर्व पुढारी यांच्या मार्फत आणि सर्व कार्यकर्त्यांच्या मार्फत आपल्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 2 मध्ये जी विकास कामे झालेली आहेत त्याची पोचपावती जनता आम्हाला नक्की देईल.
मॅडम, आपण आज देखील उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, आपण का कुठले मुद्दे घेऊन जनतेसमोर जाणार आहात?
मी जी विकास कामं केलेली आहेत ती मुद्दे सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन आणि याच्या पुढे जी प्रलंबित कामं आहेत ती पूर्ण करण्याचा नागरिकांना मी आश्वासन देईन. आज बघितलं तर महानगरपालिकेत CSR फंडातून महापालिकेतर्फे कामं होत नव्हती, पण आम्ही सर्व सहकार्य आमचे मिळून मी CSR फंडातून कशा प्रकारे कामं होतील याकडे हे करून जे आमची आता 45 लाखाची शाळा झाली बॉम्बे वेअर्स कंपनीतर्फे, ती मराठी शाळा जिल्हा परिषद शाळा चालू केली. आता दुसरी एक आता एक महिन्यापूर्वीच एक उद्घाटन झाला, ती 42 लाखाचा CSR fund आम्ही दीपक फर्टिलायझर कंपनीतर्फे करून घेतलेला आहे. अशी बरीच कामं आम्ही CSR फंडातून करून घेतलेली आहेत. यापुढे अशी करत राहणार. महापालिकेतून जेवढी कामं करता येतील ती आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्यातर्फे जेवढी कामं होतील ती करण्याचा प्रयत्न करेन आणि प्रभागाचा आणि गावाचा विकास करणार आहे.
मॅडम, आपण देखील अर्ज दाखल केलेला आहे, सर काय सांगाल आजच्या प्रसंगी, काय आवाहन करताय जनतेला?
आज सर्वप्रथम मी आमदार प्रशांतदादा ठाकूर आणि प्रीतमदादा यांचे आभार मानतो की त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला भारतीय जनता पार्टी जी आपल्या सर्वात मोठी पार्टी आहे त्याचा आम्हाला तिकीट दिला आणि त्याच्यातच आमचा विजय आहे असं मी बोलतोय. आज मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की ह्या प्रभागातील चारीच्या चारी उमेदवार ही भरघोस मताने निवडून येतील ही मी आपल्या या सर्वांच्या समोर ग्वाही देतो. धन्यवाद.
हे होते प्रभाग क्रमांक 2 चे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार. त्यांनी विकासाला मत द्या असं गाव केलेले आहे. आणि आपली काय प्रतिक्रिया असेल तर कमेंटद्वारे अवश्य कळवा. कॅमेरामन संदीप यादवसह अक्षय कांबळे, कळंबोली, नवी मुंबई. Thank you, धन्यवाद.
तिकडे.